पलटणकर जय महाराष्ट्र राहू द्या ऊन वाढ त्याचा आवाज मोठा करत नाही कारण मला ती सवय नाही आहे मी संयमित माणूस आहे मी व्यासपीठाच्या सर्वच मान्यवरांना नमस्कार करतो नावं घेत नाही कारण ऊन खूप वाढत चाललेला आहे मी आपल्याला एवढंच इथे सांगू इच्छितो की आमची सत्तावीस अठ्ठावीस लोकांची जी टीम तुमच्यासमोर आता आम्ही तुम्हाला तुमच्यासमोर उभी आहे त्याच्यातनं आम्ही जास्तीत जास्त नवीन चेहऱ्यांना उमेदवारी देण्याचा प्रयास केलेला आहे हे सगळे आमचे उमेदवार वेगवेगळ्या क्षेत्रातून वेग आहेत वेगवेगळ्या वेग समाजातनं आहेत आणि माझा माझ्यासाठी एक मोठ महत्वाची गोष्ट अशी आहे की बऱ्याचशा महिला उमेदवारसुद्धा आपल्याकडे आहेत मला काय कोणावर तुलना नाही तर टीका करायची नाही आहे पण ज्या पद्धतीत फलटणमध्ये एक फार भीतीचं वातावरण पसरलेलं आहे मला वाटतं आता आपण शिवसेनेत प्रवेश केल्यामुळे ते भीतीचं वातावरण निघून जाण्याची चांगली शक्यता आहे मी पालकमंत्री साहेबांना सुद्धा एकदा कुठलं मी पालकमंत्री साहेबांना सुद्धा विनंती करतो की आपल्यालाही संपदा मुंडे प्रकाराबद्दल माहिती असेलच आणि ज्या पद्धतीत शासकीय यंत्रणाचा गैरउपयोग आमच्या शहरामध्ये झाला आहे त्याच्यासाठी आपण जरूर शिंदेसाहेबांना देवेंद्रसाहेबांना विनंती करा की आमच्यावर हा जो अत्याचार होत आहे तो ताबडतोब थांबला पाहिजे मी गेले पंधरा सोळा वर्ष वकिली क्षेत्रात काम करत होतो मी सुप्रीम कोर्टापासून नॅशनल ग्रीन ट्रायब्युनल टू हायकोर्ट हे सगळे कोर्ट, कोर्ट बघून आलेलो आहे आर्बिट्रेशनसुद्धा मी केलेले आहेत त्याच्यामुळे मला एक आनंद वाटतो की माझा पंधरा सोळा वर्षाचा एक्सपिरियन्स मी आता नगरपालिकेच्या कामकाजामध्ये लावणार आहे <laughs> मी आपल्याला एवढी गवाई जरूर देतो जास्त न बोलता की माझ्याकडनं जेवढा प्रयास होईल जेवढं मला काम करता येईल तेवढं मी करूनच दाखवणार आपल्याला त्याच्यात आपले, आपले सगळेच वरिष्ठ मार्गदर्शक देसाईसाहेब असतील शिंदेसाहेब असतील साहेब असतील माझ्या घरातली सगळीच मंडळी असतील यांचा सगळ्यांचा सहभाग होईल एवढीच मी आपल्याला गवाई देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो नमस्कार